हॅलो फ्रेंड्स, आज मी तुम्हाला सांगणार आहे D-Mart आणि हे आहे हे आहे भांड्याचं सेक्शन. हे जे चार आहेत ना, हे सेक्शनच आहेत. हे आहे पहिलं सेक्शन. हे आहे पॉट, चार ग्लास आणि इथं चमचा, काटा चमचा, बोल, ग्लास, मिक्सर, मिक्सरचं वायर, ते वाटी असते ना, ते ढक्कन असतं ना, ते जसं मीठ टाकतात ना ते, आणि हे दोन पॉट्स आणि हे खालचं कप्स. आता दुसऱ्या दुकानवर मिळू, म्हणजे की दुसऱ्या सेक्शनवर मिळू या माझ्यासोबत. हे बघा बूटचं सेक्शन, हे आहे बूटचं सेक्शन. इथं बूटच बूट आहेत, तुम्ही बघताय ना, आणि बूट लटकत आहेत. <laughs> असं काढलंय, छान वाटतो ना छोट्या बाळांना. तुम्ही छोट्या बाळांना दाखवा. आता हे आहे बैल, हे आहे शूजचा मालिक, शूजचा मालिक. हे हिला शूज दाखवतोय कसा असतो आणि तुला येतोय का नाही. तिला हा शूज नाही आला, छोटा झाला, हा शूज नाही आला, मोठा झाला. मग ह्याची बरोबर शूज इथं होता, मग असा बरोबर शूज तिला मिळाला. मग त्या काकाला सांगितलं तिने तो शूज कसा आहे, मग तो शूज दाखवला. दाखवल्यानंतर तिला तो आवडला, मग तिने पिशवीत भरून घेतला. मी ते नाही दाखवले, ती पिशवीत भरून घेतला, फक्त हेच दाखवले. नंतर आहे कपड्याचं दुकान आणि इथं कपडेच कपडे, कपडेच कपडे, कपडेच कपडे. मी तुम्हाला मोजून दाखवू का? दाखवते, या इकडं. One two three four five six seven, आबा सेवन कपडे. आणि eight nine ten eleven twelve thirty forty, forty कपडे. ह्यांनी पिशवीच भरत ना म्हणून मस्ती आहे. फोर्टी कपडे. हे आहे बाथरूम मुलगी आणि मुलाचं.
पण इथं मुलगीच होती. मग मुलगीमध्ये बाथरूम सुरू केली, म्हणजे वॉशरूम केली. मग वॉशरूम करून बाहेर आले. मग बॅग घेतली आपली आपली आणि दुसऱ्या सेक्शनला गेले. तिथं हा आहे एक मुलगी जी सामान ऑर्डर करते. टिप जरा सामान ऑर्डर, टिप जरा सामान ऑर्डर, टिप जरा सामान ऑर्डर, असं करत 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 हिने आपलं चॉकलेट पण घेतलं जे होतं. आणि हिचंच तर सामान बाबा, अबो बो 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 किती सामान घेतलंय तिने. या सेक्शन हीच येते. इथं आहे सँडविच, म्हणजे की सँडविच सँडविच लावायचं तर असतं ना ते ते चॉकलेट असतं तर ते ते हे आहे चॉकलेट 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 क्रीम आहे ती. आणि खालचं काय आहे? मीठ. हे आहे बोल मध्ये मीठ असतं ना, असं मी तुम्हाला दाखवलंय, हे हे दाखवलंय ना, तसे हेच आहे ते. ह्याच्यात मीठ आहे आणि ह्याच्यात सुद्धा आहे. ह्याच्यात असे असे करतात ना, ह्याच्यात दुसरं मीठ आहे, पिठाचं मीठ आहे आणि ह्याच्यात खरोखर मीठ आहे. आणि हे बघा <laughs> किती छान चमचे केले. आणि इथं काटे चमचे. आई अशी कशी असतात सांग बरं? अशी नसते. आता बघू बिस्किट पुडे. हे बिस्किट पुडे आणि हे चॉकलेट बिस्किट पुडे आणि हे खूप यमी लॉलीपॉप. आता जर ही गोष्ट आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. बाय. आणि लाईक सुद्धा करा.